गोड तितका तुझा वजन काटा भारी.
असं असेल तर नको हा हे प्रेम.
मृणाल, तू हे सगळं कसं अनरिअलिस्टिक लिहितेस?
म्हणजे मग कसं लिहू?
काहीतरी वेगळं लिही ना. जसं तू उडवलेले पेनाचे टोपण माझ्या केसात अडकले आणि माझ्या हृदयाची क्लिप.
अगं काय हे, प्रेमात क्लिप कुठून आली?
<laughs> हो, पण निदान जास्त रिअलिस्टिक तरी आहे.
खरं सांगू का, मला हे सादरीकरण का करायचं आहे? उद्या आपल्या कविता तो सुद्धा ऐकेल. एक किती मजा येईल नाही?
मजा, सगळ्या कॉलेजला झोप येईल.
ए, कॉलेजचं जाऊ दे, तो तिथे असेल, तो ऐकेल आणि पटेल सुद्धा कदाचित.
हो हो, असं कवितेने कुणी पटतं का? आणि तो चिकना हेमंत शक्यच नाही. फार तर अत्रेंच्या कवितेसारखा प्रेमाच्या गुलकंदाचा पुरस्कार मिळेल तुला, किंवा गोडी जास्त झाली म्हणून मधमाशांचाच तुझ्या विरुद्ध मोर्चा निघेल.
तिचे हे न ऐकल्यासारखे करत मृणाल कवितेचा सराव करतच आहे.
तुझ्या हसण्यात आहे चंद्राची चमक, तुझ्या डोळ्यात आहे जादूची झलक. तुझ्या हसण्यात आहे चंद्राची चमक, तुझ्या डोळ्यात आहे जादूची झलक.
बघ बघ बघ, कॉलेजमध्ये लागले आहेत उद्याच्या कार्यक्रमाचे फलक.
तू ना समजूनच घेत नाहीस. प्रेमात पडल्यावरच कळतं शब्द कसे वाहू लागतात.
वाहू लागतात म्हणजे डोळ्यातून की नाकातून?
अगं मनाच्या गाभाऱ्यातून.
हा, म्हणजे प्रेम झालं की गाभाऱ्यात काय घंटा वाजते का? टाण टाण टाण.
हो, अगदी ओंकारेश्वराच्या मंदिरासारखी. तुला नाही कळणार.
हेमंत मृणालकडे येतो
नाही नाही,
ए घरी जातात.
आणि मग दोघी घरी जातात. दुसऱ्या दिवशी कॉलेजच्या कवी संमेलनात दोघी एकत्र सहभागी होतात. आता दोघीही स्टेजवर आहेत. दाक्षायणी हळूच मृणालला म्हणते.
ए मृणाल, तू एक ओळ म्हण, मग मी दुसरी म्हणते.
ठीक, चालेल. प्रिय तुझ्या आठवणींचा पाऊस आला,
माझ्या मनाच्या गच्चीत चिखल झाला,
सुंदर रेशमी मयूर पंख जणू फिरले.
त्याने शेजाऱ्यांचे सगळे कपडे ओले झाले.
तेव्हा मी तुझ्या नावानं साद घातली.
तेव्हा ती तिला गप करत म्हणत पिंकी मजवर चिडली.
प्रेक्षक हसू लागतात हे ऐकून आणि त्या दोघी स्टेजवरून खाली उतरतात.
अगं काय काय हे, काय कविता सादर केलीस?
तू बघ ना, सगळे किती हसले. आपली कविता हिट झाली.
हो, पण त्या प्रेमाच्या ओळींवर नाही, तुझ्या वात्रटपणावर हसते. म्हणजे कविता तर आपटलीच आणि माझ्या प्रेमाचाही तू शेवट केलास.
हम्म. अगं हो, पण बघ, मी काही मुद्दामून केलं नाही. आता तू रडणार बिडणार नाहीस ना?
नाही, पण चिडले आहे मी तुझ्यावर.
आई शपथ मृणाल, तो बघ, तो हेमंत येतोय तिकडून आणि तुझ्याकडे बघून चक्क हसतोय.
हेमंत मृणालकडे येतो, अभिनंदन करतो, तिची कविता आवडल्याचे सांगतो आणि गुलाबाचं फूल देतो. मृणाल लाजते आणि त्यानंतर तो निघून गेल्यावर.
चला, आपली कविता नाही तरी तुझं प्रेम मात्र हिट झालं बरं का.
चल, काही बोलतेस.
आता पुढच्या कवी संमेलनात माझ्यासाठी अजून चांगल्या कविता लिही बरं का.
म्हणजे पुढच्या वेळी पिंकी तुझ्यावर चिडणार नाही.
तसं नाही ग, कवितेचं महात्म्य मला पटलं बरं का. मी कविता म्हणेन आणि आणि तो येईल ना मला प्रपोज करायला.
म्हणजे आपला व्हॅलेंटाईन डे कवितेमुळे सफल झाला म्हणायचा. दे.